नमस्कार. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येक घरोघरी काही ना काही तळलेले पदार्थ बनवले जातात. आज आपण त्यातलाच एक पदार्थ बनवतोय, तो म्हणजे गूळ घालून केलेल्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. या कापण्या पहा किती खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, कापण्या कडक बनतात, वातट होतात, अजिबात खुसखुशीत तयार होत नाहीत. तर असं होऊ नये त्यासाठी मी व्हिडिओमध्ये प्रत्येक साहित्य एकाच वाटीने अगदी परफेक्ट असं तुम्हाला मोजून दाखवलेलं आहे. त्यामुळे तुमच्या कापण्या अजिबात बिघडणार नाही, 100% परफेक्टच तयार होणार आहेत. ज्या कापण्या आहेत ना, तर महिना दीड महिना हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. कापण्या तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक वाटी बारीक सुरीने कापून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ हा साधाच आहे, चिक्कीचा वगैरे गूळ अजिबात वापरायचा नाही. आता आपण ज्या वाटीने गूळ मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी गुळासाठी एक वाटी पाणी घ्या, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हा घातलेला सर्व गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाही. चला तर मध्यम आचेवरती साधारणतः एक 3 ते 4 मिनिटांमध्ये संपूर्णपणे गूळ आपण पाण्यामध्ये वितळून घेऊयात. अगदी काही मिनिटातच घातलेला संपूर्ण गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचे खडे अजिबात शिल्लक राहिलेले नाही. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हा तयार करून घेतलेलं जे गुळाचं पाणी आहे ना, ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला वापरायचं आहे. जर तुम्ही गरम असताना किंवा कोमट असताना ह्या पाण्याचा वापर करून शंकरपाळ्या किंवा कापण्या तयार केल्या तर तुमच्या कापण्या फार कडक बनतील. चला तर आता हे गुळाचं पाणी आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता आपण कापण्या तयार करण्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एक मोठं मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ वाटीने मोजून घेताना अगदी हलक्या हाताने न भरता थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे 2.5 वाट्या गव्हाचं पीठ मी घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, आपल्या कापण्या आहे ना त्या चवीला खूपच चविष्ट तयार होतात.
आता पुन्हा त्याच वाटीने मोजून पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा घेताना लक्षात ठेवा, जाड रवा न वापरता 0 नंबरचा बारीकच रवा वापरा. रवा घातल्यामुळे काय होतं, आपल्या कापण्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. आता लगेचच अगदी थोडंसं मीठ देखील घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थाची चव आणखी वाढते. कापण्या चवीला खूपच चविष्ट तयार व्हाव्यात त्यासाठी 1 चमचा बडीशेप पावडर ह्या ठिकाणी मी घालणार आहे. बडीशेप आधी थोडीशी भाजून घेतली, त्यानंतर मिक्सरला ओबडधोबड बारीक करून घेतलेली आहे. अगदीच पावडर न तयार करता थोडंसं रवाळ राहिलं ना तरी काहीच हरकत नाही. आता एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची बारीक करताना मी त्यामध्ये थोडीशी साखर घातली होती. पाव चमचा खसखस देखील घालायची आहे. खसखस घालताना थोडीशी भाजून घाला. सुंठ आहे ना ते मी असं किसणीने किसून घालते. सुंठ घातल्यानंतर सुद्धा कापण्या चवीला खूपच छान लागतात. हे पहा, अशा प्रकारे मी चवीसाठी बडीशेप पावडर, वेलची पावडर, सुंठ पावडर आणि थोडंसं या ठिकाणी जायफळ देखील घालून घेतलेलं आहे. आता हे घातलेले सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात सर्व पिठांमध्ये. हे पहा, सर्व असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने 3 ते 4 चमचे साजूक तूप मी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे जे साजूक तूप आहे ना ते अगदी कडकडीत गरम करायचं आहे आणि कडकडीत साजूक तुपाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे कसं, साजूक तुपाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे आपलं जे पीठ असतं कापण्यांसाठी लागणारं ते छान असं हलकं फुलकं होतं आणि त्यामुळे आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत तयार होतात, अजिबात कडक स्वरूपाच्या तयार होत नाहीत. या ठिकाणी साजूक तूप देखील चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, पिठामध्ये घालायचं आहे. हे पहा, तूप फार गरम असल्यामुळे छान असा फेस आलेला आहे. आता आपलं जे पीठ आहे ना ते तूप घातल्यामुळे मस्त असं हलकं फुलकं देखील झालेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे घातलेलं सर्व साजूक तुपाचं मोहन पिठांना अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित चोळून घेणार ना तेवढ्या तुमच्या कापण्या खूपच खुसखुशीत तयार होणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे तुपाचं मोहन चांगलं पिठाला मी चोळून घेतलेलं आहे. मुठीमध्ये पीठ दाबल्यानंतर छान असा मुटका तयार होतो, याचा अर्थ आपण घातलेलं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता आपण सुरुवातीला तयार केलेलं जे गुळाचं पाणी आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच पीठ भिजवण्यासाठी वापरायचं आहे, लक्षात ठेवा. गरम असताना किंवा कोमट असताना तुम्ही पीठ मळण्यासाठी हे पाणी वापरलं तर तुमच्या ज्या कापण्या आहेत त्या खूपच कडक स्वरूपाच्या तयार होतील. तयार केलेल्या गुळाच्या पाण्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त पाणी मी आत्ता घालून घेते. थोडंसं पाणी मी ठेवत आहे, गरज लागली तर आपल्याला घालायचे आहे. हे पहा, आता हे घातलेलं गुळाचं पाणी पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे.
आपल्याला जे उरलेलं गुळाचं पाणी आहे ना ते सुद्धा लागणार आहे, पण सुरुवातीला मी आता हे घातलेलंच पाणी व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेते. हे पहा, चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं गुळाचं पाणी देखील पूर्ण घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण तयार केलेलं सर्व गुळाचं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा आपलं जे पीठ आहे ना ते थोडंसं पातळ वाटत आहे. त्यामुळे मी ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून आणखी अर्धी वाटी आपल्याला या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरायचं आहे. म्हणजे कसं पीठ अगदी परफेक्ट भिजलं जाईल. हे पहा, मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. पुन्हा अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. सुरुवातीला आपण 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घातलं होतं. आता थोडंसं पातळ वाटत होतं म्हणून मी आणखी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे टोटल ह्या ठिकाणी आपल्याला 3 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. 3 वाटी गव्हाचं पीठ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. थोडंसं एखाद दोन चमचा कमी जास्त होऊ शकतं, पण ह्यापेक्षा जास्त पीठ तुम्हाला या ठिकाणी लागणार नाही. हे पहा, आता चांगलं असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडीशी ताकद तुम्हाला जास्त लावावी लागते. ह्या कापण्यांचं पीठ ना अगदीच पातळ नसतं, थोडंसं कडक स्वरूपाचं असतं, पण अगदीच कडक न तयार करता मध्यम मळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं कापण्या लाटताना जास्तीचा त्राससुद्धा होत नाही आणि कापण्या जास्त कडक पण बनत नाही, मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. चला तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पूर्णपणे ह्या ठिकाणी गुळाच्या पाण्यामध्ये आपण हे पीठ भिजवलेलं आहे. अजिबात वरतून साधं पाणी वगैरे आपल्याला या ठिकाणी लागणार नाही. हे पहा, अशा प्रकारे कापण्यांसाठी लागणारं आपलं पीठ हे भिजवून तयार झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदीच कडक पीठ तयार न करता थोडंसं मध्यमच ठेवलेलं आहे, पण अगदीच जास्त पातळ ठेवायचं नाही. हे पहा, तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेलं म्हणजे भिजवून घेतलेलं जे पीठ आहे ते साधारणतः अर्धा तास तरी साईडला ठेवून द्यायचं आहे भिजण्यासाठी, कारण आपण ह्यामध्ये पाववाटी रवा घातला आहे. रवा भिजला की जे पीठ आहे ना ते आणखी फुगेल आणि मस्त असं आपल्या ह्या कापण्या तयार होतील. चला तर अर्धा तास साईडला ठेवून देऊयात पीठ भिजण्यासाठी. या ठिकाणी अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मळून घेतलेलं पीठ छान असं भिजलं गेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भिजल्यामुळे थोडंसं पीठ आणखीच कडक झालेलं आहे, पण अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला कापण्यांसाठी पीठ लागणार आहे. पुन्हा एकदा 1-2 मिनटं चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आता मी भरपूर पीठ मळलेलं आहे, त्यामुळे ह्या पिठाचे ना छोटे छोटे असे उंडे तयार करून घ्यायचे आहे. चपातीसाठी ज्याप्रमाणे उंडा तयार करतो ना त्यापेक्षा थोडाफार आपल्याला या ठिकाणी मोठाच उंडा घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने छान असा मी उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना ना जास्त पातळ न लाटता थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. थोडीशी जाड पोळी लाटली ना की आपल्या शंकरपाळ्या आहेत ना त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात.
हे लाटताना थोडंसं तुम्हाला जोर द्यावा लागेल, पण जास्तीचं आपण कडक पीठ मळलेलं नाही, त्यामुळे जास्तीचा तुम्हाला लाटताना अजिबात त्रास होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी मी गोलाकार पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण कापण्या तयार करतोय, तो कापण्या बनवताना काय करायचं, वरतून पोळीच्या ना खसखस चांगली अशी एकसारखी पसरवून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळे कापण्या दिसायला सुद्धा अगदी सुबक दिसतात, त्यासोबतच खायला देखील खूपच चविष्ट लागतात. हे पहा, अशा प्रकारे खसखस देखील मी घालून घेतलेली आहे. खसखस घातल्यानंतर पुन्हा एकदा असं लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे खसखस व्यवस्थित कापण्यांना चिटकली जाईल. आता मी पोळीच्या एकाच बाजूनी खसखस लावलेली आहे, तुम्ही दोन्ही बाजूनी सुद्धा लावू शकता. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असे ह्या कापण्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ह्या कापण्या कट करून घेऊ शकता, पण कापण्या ज्या असतात ना त्या कापण्यांच्याच आकाराच्या बनवायच्या, म्हणजे कसं दिसायला देखील छान दिसतात आणि मस्त अशा लागतात. हे पहा, अशा प्रकारे मी मध्यम आकाराच्या कापण्या छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता ही जी पोळी असते ना ती अगदीच जाड नाही लाटायची किंवा अगदीच पातळ नाही लाटायची. आपली जशी भाकरी बनवतो ना आपण अगदी त्याच पद्धतीची त्याच जाडीची ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, कापण्या छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व कट करून घेतलेल्या कापण्या आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला मी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी ह्याच जाडीच्या थोड्याशा कापण्या तयार करायच्या आहेत. कापण्या खूपच जास्त अशा पातळ लाटल्या ना तर काय होतं, खूप कडक स्वरूपाच्या तयार होतात आणि खूप कुरकुरीत तयार होतात. कापण्या कशा थोड्याशा खुसखुशीत हव्यात, त्यामुळे आपण जशी भाकरी थापतो ना त्याच जाडीच्या ह्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल अगदी ह्याच पद्धतीच्या कापण्या तयार करून घ्या. चला तर आता ह्या तयार करून घेतलेल्या कापण्या एका ताटामध्ये काढून घेऊयात. कापण्या पहा अगदी सुंदर तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने मी आणखी काही कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ही कापणी तयार करताना काय केलं, आधी तयार केलेली जी पोळी असते ना ती ट्रायंगल शेपमध्ये कापून घेतली, त्यानंतर ह्या कापण्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या कापण्या देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने मी काही कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता लगेचच तळायला घेऊयात. तुम्ही सर्व पिठाच्या कापण्या एकदम तयार करून ठेवा, त्यानंतर तळल्या ना तरीसुद्धा चालतील, काहीच हरकत नाही. चला तर आता आपण ह्या कापण्या तळून घेऊयात. कढईमधलं तेल देखील मध्यम गरम झालेलं आहे. कापणी तळताना लक्षात ठेवा, तेल नेहमी मध्यमच गरम असलं पाहिजे. जर अगदी कडकडीत धूर सुटेपर्यंत तुम्ही जर तेल गरम करून घेतलं ना तर कापण्या तेलात घातल्या घातल्या जळू शकतात आणि लगेचच त्याचा रंग आहे ना तो काळपट येतो, कारण आपण यामध्ये गूळ घातले आहे. गूळ घातल्यामुळे ना शंकरपाळीचा म्हणजे कापण्यांचा रंग थोडासा काळपट येतो. त्यामुळे लक्षात ठेवा, ते नेहमी तेल कापण्या तळताना मध्यम गरम असलं पाहिजे. आता आपण शंकरपाळी जसं सोडतो ना एकाच वेळी झाऱ्यावरती भरपूर साऱ्या घेऊन, तशा कापण्या तेलामध्ये घातल्या तरीसुद्धा चालतील. सुरुवातीला मी 1-2 कापण्या सुट्ट्या घालते, त्यानंतर झाऱ्यावरती भरपूर साऱ्या कापण्या घेते आणि तेलामध्ये सोडणार आहे. तेलामध्ये घातल्यानंतर ते आपोआप सुट्ट्या होतात, त्याची काहीच तुम्ही काळजी करू नका. हे पहा, अशा प्रकारे कढईमध्ये जेवढ्या मावतील ना तेवढ्या कापण्या मी एकाच वेळी घालून घेतलेल्या आहेत. अगदीच कढईमध्ये गर्दी करायची नाही, नाहीतर काय होतं तेलाचं टेम्परेचर आणखी कमी होतं आणि कापण्या व्यवस्थित तळल्या जात नाही. अशा प्रकारे काही कापण्या मी तेलामध्ये घालून घेतलेल्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त अशा सारखी अशी कलथ्याच्या साहाय्याने झाऱ्याच्या मदतीने कापण्या खालीवर करायच्या आहे आणि एकसारख्या हलक्याशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या कापण्या तळताना ना अगदीच कमी ते मध्यम गॅसवरती तळायच्या आहे. जास्तीच्या मोठ्या गॅसवरती तळल्या ना तर व्यवस्थित तळल्या जात नाही, आतून तशाच कच्च्या राहतात. हे पहा, आता अशा प्रकारे मस्त अशा कापण्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला सोनेरी रंग येईपर्यंत ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. अगदीच काळपट रंग करायचा नाही, नाहीतर काय होतं कापण्या तेलाच्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. गूळ घातल्यामुळे त्या खूपच काळपट रंगाच्या दिसतात.
अशा प्रकारे कमी ते मध्यम गॅसवरती 4 ते 5 मिनटं मला ही कापण्यांची एक बॅच तळण्यासाठी लागलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्या सोनेरी रंगावरती तुम्हाला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. ह्यापेक्षा जास्त डार्क रंग करायचा नाही, नाहीतर त्या काळपट दिसतात. आता ह्या तयार करून घेतलेल्या कापण्या एका बाउलमध्ये काढून घेते. ह्याच पद्धतीने उरलेल्या सर्व कापण्या मी तळून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व कापण्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. कापण्या पहा मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. कापण्यांच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की ती मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. भरपूर साऱ्या कापण्या ह्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कापणी पहा मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे, अजिबात तेलकट किंवा कडक स्वरूपाची तयार झालेली नाही. तुम्ही या तयार केलेल्या गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या महिना दीड महिना हा बंद डब्यामध्ये ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक घरोघरी ह्या गुळाच्या कापण्या तयार केल्या जातात. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा, घरातल्या सर्वच व्यक्तींना फारच आवडतील. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.